मानसिक शकते ह्या गोष्टी तुम्ही जाणवा जाणीव करून जा की आपल्याला हिंसा होती एक पुरुष संस्कृतीच्या नावाखाली त्याच्यामध्ये दबून जाऊ नका हे ओळखा की जो आपल्याबरोबर होत तो अन्याय आहे हे तुम्हाला स्वतः जाणीव झाली पाहिजे तर त्याच्यामध्ये कुठले कुठले जे हिंसाचारामध्ये काय काय होऊ शकतं तर शारीरिक हिंसा मानसिक हिंसा लैंगिक अत्याचार आर्थिक हिंसा शाब्दिक व भावनात्मक शोषण या सर्व कृत्यांनी म्हणजे ह्या सगळ्यांना हिंसा कौटुंबिक हिंसाचार घरगुती हिंसाचार म्हणून हा एक गुन्हा आहे ह्याच्याखाली तुम्ही ही जी पीडित स्त्री जे कोणी असते जे संरक्षण अधिकारी म्हणून आहेत आपला इथे साल ह्याच्यामध्ये एक सखी वन स्टॉक म्हणून एक सेंटर आहे तिथे तुम्ही तुमच्या तक्रारी घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही आमच्याकडे पण येऊ शकता आम्ही तुम्हाला तिथपर्यंत पोहोचू शकतो अशी कुठली जर कोणी दखल घेत नसेल तिथे संरक्षण अधिकारी तुमची दखल घेत नसेल आम्ही पण तुमची तिथे एक तक्रार म्हणून होऊ शकतो ह्याच्यामध्ये हे स्थापन करत असताना जोपर्यंत तुम्हाला तुमच्या उपयोगाचे तुमचे जे हक्क अधिकार त्या आणि योजना जी आहे त्या योजना जोपर्यंत तुम्हाला माहीत होत नाही तोपर्यंत तुमचा कुठला अधिकार फिरावला गेला आहे कुठल्या तुमच्या कायद्याचं उल्लंघन झालं आहे कुठले तुमचे हक्क तुमच्यापासून वंचित आहेत त्या गोष्टी तुम्हाला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत तुम्ही ते मिळू शकत त्याकरिता जे आहे हे ऑफिस जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून तुमचे काय अधिकार आहेत त्याची जनजागृती करा करा याबाबत तुम्हाला निर्देश वारंवार देतात त्याचाच एक भाग म्हणून आज आपण कार्यक्रम घेत आहोत